विकसनशील नेतृत्व, कर्जत खालापूरच्या विकासाचे शिल्पकार, कर्जत खालापूर मतदारसंघाचे कार्यसम्राट आमदार महेंद्र शेठ थोरवे यांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा. शुभेच्छुक श्री महेश शेठ सुरेश विर्ले, सरपंच, कोल्हारे ग्रामपंचायत. विकसनशील नेतृत्व, कर्जत खालापूरच्या विकासाचे शिल्पकार, कर्जत खालापूर मतदारसंघाचे कार्यसम्राट आमदार महेंद्र शेठ थोरवे यांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा. शुभेच्छुक श्री मिलिंद विर्ले, उपतालुका प्रमुख, शिवसेना कर्जत. महायुतीतील बहुप्रतीक्षित कल्याण डोंबिवली लोकसभा मतदारसंघाची उमेदवारी अखेर जाहीर झाली आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे सुपुत्र आणि कल्याण डोंबिवली लोकसभा मतदारसंघाचे विद्यमान शिवसेना खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांना पुन्हा एकदा तिकीट जाहीर करण्यात आलंय. खुद्द उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनीच श्रीकांत शिंदे यांची उमेदवारी घोषित केली आहे. कल्याण डोंबिवली लोकसभा मतदारसंघातून श्रीकांत शिंदे हेच आमचे उमेदवार असतील, भाजपचा पाठिंबा असेल, मोठ्या मतांनी निवडून आणू, असं वक्तव्य देवेंद्र फडणवीस यांनी केलंय. भाजपच्या स्थापना दिवसानिमित्त आयोजित कार्यक्रमानंतर नागपुरात देवेंद्र फडणवीस पत्रकारांशी बोलत होते. त्यावेळी त्यांनी ही घोषणा केली आहे. श्रीकांत शिंदे यांनी याआधीच प्रचाराचा नारळ फोडला होता. आतापर्यंत एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेची एकच लोकसभा उमेदवार यादी जाहीर झाली आहे. तर यवतमाळ, वाशिम आणि हिंगोली या दोन मतदारसंघातील उमेदवारांची स्वतंत्र घोषणा मात्र त्यात श्रीकांत शिंदे यांचं नाव नसल्यानं उलटसुलट चर्चा रंगल्या होत्या. भाजपचे स्थानिक नेते श्रीकांत शिंदे यांच्या उमेदवारीस विरोध करत असताना खुद्द फडणवीस यांनीच हे विधान केल्यानं राजकीय वर्तुळात चर्चा रंगली आहे.
भारतीय जनता पक्षाकडनं विरोध नाही. श्रीकांत शिंदे हे कल्याणमधले शिवसेनेचे उमेदवार असणार आहेत, ते महायुतीचे उमेदवार असणार आहेत. भारतीय जनता पार्टी त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभी राहणार आहे पूर्ण ताकदीने आणि मागच्या वेळेसपेक्षा जास्त मतांनी डॉक्टर श्रीकांत शिंदेंना कल्याणमधनं आम्ही सगळे म्हणजे भारतीय जनता पार्टी, शिवसेना, राष्ट्रवादी, रिपाई, रासपा, आमची जी एक बृहद युती आहे, ही युती त्या ठिकाणून त्यांना निवडून आणेल हा मी विश्वास व्यक्त करतो.
सर्व कार्यकर्त्यांकरता.
शरद.
Bureau report, Maharashtra news 24. विकसनशील नेतृत्व, कर्जत खालापूरच्या विकासाचे शिल्पकार, कर्जत खालापूर मतदारसंघाचे कार्यसम्राट आमदार महेंद्र शेठ थोरवे यांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा. शुभेच्छुक श्री रत्नाकर कोळंबे, सचिव, रायगड जिल्हा शिवसेना. विकसनशील नेतृत्व, कर्जत खालापूरच्या विकासाचे शिल्पकार, कर्जत खालापूर मतदारसंघाचे कार्यसम्राट आमदार महेंद्र शेठ थोरवे यांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा. शुभेच्छुक श्री अमर मिसाळ, माजी सभापती, कर्जत पंचायत समिती. सौ मेघा अमर मिसाळ, थेट सरपंच, दहिवली ग्रामपंचायत.